City News, वसा जनसेवेचा.
चिखली शहरातील खामगाव नाक्यावर आज सकाळी भीषण अपघाताची घटना घडली. हैदराबादहून पहूर जळगावच्या दिशेने माशांची खेप घेऊन निघालेला बोलेरो पिकअप अचानक अनियंत्रित होऊन उलटला. वाहनात मोठ्या प्रमाणात मासे भरलेले असल्याने काही काळ परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. साक्षीदारांच्या म्हणण्यानुसार बोलेरो पिकअप अतिवेगात जात असताना अचानक चालकाच्या वाहनावरील ताबा सुटला आणि वाहन रस्त्याच्या कडेला पलटी झाले. भीषण आवाजाने परिसरातील नागरिक घटनास्थळी धावले. क्षणभरात मोठी गर्दी झाली आणि स्थानिक नागरिकांनी तत्काळ बचाव कार्य सुरू केले. त्यातील वाहनातील प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढले आणि रस्त्यावर पडलेला साठा व मलबा हटवून वाहतूक सुरळीत केली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. वाहन चालक आणि सोबतचे प्रवासी किरकोळ जखमी झाले असून त्यांना तातडीने प्राथमिक उपचार देण्यात आले. या घटनेमुळे काही वेळ वाहतूक खोळंबली असली तरी स्थानिकांच्या वेळेवरच्या मदतीमुळे मोठा अपघात आणि संभाव्य जीवितहानी टळली. चिखली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली आणि वाहतूक पुन्हा सुरळीत केली. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.